जवळपास आपण हे लेक्चर आपण जसे ते ऐकताय तसे जवळपास 400 शाळांमधले विद्यार्थी हे लेक्चर ऑनलाईन ऐकतायत, जसे तुम्ही आता इथे बसलेले आहात. आणि देवयानी निकम मॅडम यांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. आवडलं का मार्गदर्शन? तुम्ही तर कायदा पण सांगितला, कुठला कायदा आहे इकडे? पॉक्सो कायदा. दोन नवीन गोष्टी समजल्या तुम्हाला. फक्त आता मॅडमनी तुम्हाला खूप चांगलं सांगितलेलं आहे. तर एक मी फक्त काही तुमचे काही मिनटं घेणार आहे आणि ह्याच्यामध्ये इथे आता सगळी मुलं आहेत, पहिलीपासून ते पार दहावीपर्यंतच्या मुली आहेत, इथे मुलं आहेत. ते एक आपण आपली बेसिक काळजी, आपण स्वसंरक्षण आपण आपलं कसं करू शकतो कुठल्याही घडणाऱ्या गुन्ह्यापासून, जे बालकांविरुद्ध जे गुन्हे घडतात. तर बालक म्हणजे काय की 18 वर्षाच्या खालील जो कोणी असेल तर त्याला बालक असं म्हणतात. तर असे बालकांविरुद्ध जे गुन्हे आहेत तर आपण एक काही गोष्टी आपण काळजी घेतली पाहिजे. त्याच्यामध्ये पहिले काय आहे की स्वसंरक्षण. तर ह्याच्यामध्ये कसं आहे की जे अनोळखी व्यक्ती आहेत, अनोळखी व्यक्ती त्यांच्यापासून आपण स्वतःचं संरक्षण कसं करायचं. तर जेव्हा आपण कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी वावरतो, तशा सार्वजनिक ठिकाणी वावरताना आपण मोस्टली कुठे जातो? आपण बाजारात जातो, शाळेमध्ये आपण जातो, चालत जातो. काही वेळा काही मुलांना त्यांचे पालक सोडतात, काही असतात ते चालत चालत आपल्या मित्रांबरोबर शाळेत जातात, किंवा मग इतर ठिकाणी तुम्ही आईवडिलांबरोबर गेले, STने प्रवास करता, रेल्वेने प्रवास करता. तर अशा वेळी आपण काय काळजी घ्यायची? तर अनोळखी व्यक्ती काही वेळा काय करतात, फसवण्याच्या हेतूने तुम्हाला काहीतरी पदार्थ खाऊ घालू शकतात. काय एखादं कोल्ड्रिंक असेल, पाणी असेल, ते तुम्हाला देऊ शकतात मागितलं नाही तरीसुद्धा. तर अशा वेळी काय असतं, त्या ह्याच्यामध्ये एखादं गुंगीचं औषध तो व्यक्ती टाकू शकतो, बरोबर ना? अशा घटना तुम्ही घडलेल्या ऐकल्या असतील की एखाद्याला काहीतरी असं दिलं, खाण्यामधनं तो बेशुद्ध पडला, नंतर त्याला जाग आली, कुठेतरी दुसरीकडेच भेटला. तर असं असेल तर कुठल्याही अनोळखी व्यक्तीकडनं अशी कुठलीही खाण्याची वस्तू, पिण्याचं काही आपण घ्यायचं नाही आहे. दुसरं म्हणजे आपण शाळेमधनं जातो किंवा एखाद्या वेळी आपण एकट्या दुकानात काहीतरी वस्तू आणायला जातो, आईने सांगितलेलं असतं जा काहीतरी मीठ घेऊन ये, तेल घेऊन ये, किंवा शाळेतनं परत येतो, बाजारामध्ये जातो, काही वेळा खेळायला जातो बऱ्याच वेळा मित्रांबरोबर. अशा वेळा तुम्ही जेव्हा तिथे कोणतरी असा अनोळखी व्यक्ती येतो, सांगतो की बाबा तुझी आई आजारी आहे, तुला घरी घ्यायला बोलवलेलं आहे, चल गाडीवर बस पटकन, किंवा तुझे वडील मला ओळखतात, तुझ्या वडिलांनी सोडायला सांगितलेलं आहे घरी, चल गाडीवर बस, तुला सोडतो घरी म्हणून. तर असं तुम्ही बसणार का गाडीवर? त्याला काय सांगणार? मी नाही येणार, मी येणार नाही, किंवा तिथनं निघून जायचं, तिथनं पळून जायचं. दुसरा कोण तुमचा माणूस त्याला असं सांगायचं, कुठला तुमच्या ओळखीचा माणूस भेटला की हा मला असं सांगतोय की मला गाडीवर बस म्हणून कुठेतरी आईवडिलांनी मला बोलवलेलं आहे, लगेच असं सांगायचं. जसं मॅडमनी सांगितलं बोलायला शिका, तर हे बोलणं खूप महत्त्वाचं आहे. घाबरून जायचं नाही अशा वेळेला. आपल्याच तालुक्यातली घटना आहे, एक आठवड्याभरापूर्वी घडली, त्याच्यामध्ये ती मुलगी घाबरून गेली नाही बिलकुल. तिने आरडाओरडा केला म्हणून तो समोरचा माणूस जो पळून गेला. तिने असं वाघिणीचं काळीज दाखवलं. तसं आहे ना आपल्या सगळ्यांचं काळीज. तर अशा प्रकारे आपण जेव्हा अनोळखी व्यक्ती असतो त्यापासून आपली स्वतःची आपण अशी काळजी घ्यायची आहे. दुसरं म्हणजे तुमच्या सगळ्यांकडे तुमच्या आईचा, वडिलांचा किंवा भावाचा मोबाईल नंबर पाठ आहे का? कोणाचा आहे असा पाठ नाहीये? <laughs> कोणाचा पाठ नाहीये? ज्यांचा पाठ नाही त्यांनी हात वर करा. बघा, ज्यांचा पाठ नाही त्यांनी हे नंबर आपल्याकडे पाठ पाहिजे. मोबाईल नंबर आपल्या घरच्यांचे, भावाच्या, मोठ्या बहिणीचा मोबाईल नंबर, आपल्या शिक्षकांचा मोबाईल नंबर. हां, कुठल्या तरी आपल्या शाळेतले एक आपले लाडके शिक्षक असतात ना, बरोबर ना? त्या लाडक्या शिक्षकांचा एक मोबाईल नंबर आपल्याला पाठ पाहिजे, जेणेकरून काय कुठून आपण चुकून आपण गर्दीमध्ये हरवलो, काय झालो, तर तो मोबाईल आपल्याला पाठ पाहिजे. आपण सांगू शकतो की बाबा ह्या मोबाईलला फोन लावा आणि माझ्या आईवडिलांशी माझं बोलणं करून द्या, लगेच तुम्हाला तुमचे आईवडील तिथे घ्यायला येऊ शकतात. म्हणून हा मोबाईल आपला पाठ असणं आवश्यक आहे. दुसरं म्हणजे काही वेळा काय असतं की आपण घरी असतो, घरी बऱ्याच वेळा आपली आई, आपल्या ग्रामीण भाग आहे, आपले आईवडील शेती करतात, तर बऱ्याच वेळा काय असतं आईवडील दोघंही बाहेर असतात कामानिमित्त, आपण घरी एकटे असतो. अशा वेळी काय काही अनोळखी व्यक्ती घरी येतो, बरोबर? तो सांगतो की मी घरात येतो, मी थकलो आहे, मला काहीतरी पाणी द्या, हे द्या. आपण लगेच विश्वास ठेवायचा का त्याच्यावर? तो व्यक्ती काय कुठल्या चोरीच्या उद्देशाने येऊ शकतो, दुसऱ्या कुठल्याही उद्देशाने येऊ शकतो, बरोबर? आपल्या गावामध्ये त्यामुळे जेव्हा अनोळखी व्यक्ती येतो तेव्हा लगेच त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही, लगेच त्याला काय घरात घ्यायचं नाही. जेव्हा आपण एकटे असतो तेव्हा बाजूच्या कोणतरी आपले शेजारी पाजारी असतात त्यांना बोलवायचं, त्यांच्याकडे जा म्हणायचं, ठीक आहे, किंवा माझ्या आई वडील घरी नाही आहे, तू नंतर ये, हां मी काही दरवाजा उघडणार नाही, किंवा मी काय आता आमच्याकडे घरामध्ये काहीच नाही असं त्याला सरळ सांगायचं. पण लगेच कुठल्या याच्यावर विश्वास आपण ठेवायचा नाही. आपण जरा हुशारी आपण बाळगायची, अनोळखी व्यक्तींपासून अशा प्रकारे आपण सावधानगी आपण बाळगायची आहे. दुसरं म्हणजे बऱ्याचदा आता मुली तुम्ही असता, हां, बऱ्याचदा आपण ST बसमध्ये प्रवास करतो, बऱ्याचशा मुलींना मुलांना प्रवास करायला लागतो, सार्वजनिक बसमध्ये असेल काय असेल, तर अशा ठिकाणी सुद्धा काही वेळा काय होतं की काही, जसं मॅडमनी सांगितलं आपल्या देवयानी मॅडमनी, की विकृत मनोवृत्तीचे लोक काही चुकीच्या पद्धतीने स्पर्श करायचा प्रयत्न करतात. तर तुम्हाला प्रत्येकांना शाळेमध्ये गुड टच बॅड टच शिकवलंय ना, लहान मुलींना शिकवलंय ना, गुड टच काय असतं बॅड टच काय असतं, आपल्या सगळ्या शाळेमध्ये शिकवलं जातं. तर त्याप्रमाणे एखादी घटना घडत असेल तर तिथे आपण लगेच त्या बसच्या कंडक्टरला सांगायचं आहे, हे बघा दादा जे काय असतं हे बघा हा मुलगा असा असा करतोय म्हणून, किंवा आपल्या त्याच शाळेमधला एखादा मोठा मुलगा असेल तर त्याला लगेच ते सांगायचं आहे की बघा असा हा व्यक्ती असा असा करायचा प्रयत्न करत आहे, आम्हाला शाळेत शिकवलंय की हा बॅड टच आहे म्हणून, बरोबर सांगणार ना मग याच्या पुढे?
तर ह्याच्या पुढे अशा पद्धतीने तुम्ही ते सांगायचं आहे. दुसरं म्हणजे मुलींनी सुद्धा आता आता काही आता 5वी 6वीच्या पुढे मुली असतात, तर समजा एखाद्या चुकीच्या पद्धतीने स्पर्श करतोय तर हे काय सहन करत बसायचं नाही. तुम्ही एकदा सहन केलं की त्याची काय वाढते, भीती वाढते, परत मग तो दुसऱ्या मुलीबरोबर असा प्रकार करणार. एकदाच वेळीच त्याला आवर घातला की परत तो कुठल्या दुसऱ्या व्यक्तीबरोबर, मुलीबरोबर असं करायची हिंमत करणार नाही. त्यामुळे तुम्ही काय ते सांगणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्या शिक्षकांना सांगा किंवा आपल्या घरी सांगा की असा असा प्रकार घडतोय या बसमध्ये. त्यामुळे वेळीच त्या गोष्टींना आपल्याला आवर घालता येतो, ते पोलिसांपर्यंत तक्रार पोहोचते आणि त्याच्यावर वेळीच त्याच्यावर कारवाई होते. त्याच्यामुळे पुढे अशा घटना टळत नाही. त्यामुळे मुलींनी काय बोलायला शिकलं पाहिजे, सगळ्या या लहान मुलांनी सुद्धा बोलायला शिकलं पाहिजे अशी एखादी घटना घडते तेव्हा. आणि ही घटना काय मुलींबरोबरच काय मुलांबरोबर सुद्धा घडू शकते. फक्त काय आजकाल मुलीच फक्त ह्याच्या जे काय आहे त्या पीडित होत नाही, मुलं सुद्धा ह्याच्यामध्ये पीडित होऊ शकतात. त्यामुळे अशी काय घटना घडत असेल तर मुलांनी सुद्धा आपल्या घरी बोललं पाहिजे. दुसरं म्हणजे आता एक पालकसुद्धा आपल्या या ठिकाणी बरेचसे ऑनलाईन जोडले गेलेले आहेत काही शाळांमध्ये, तर पालकांसाठी पण काही सूचना आहेत की आता आजकाल स्मार्टफोनचा आपला हा सगळं आपण स्मार्टफोन आपला एकदम स्मार्ट युग झालेला आहे, सगळे इक्विपमेंट स्मार्ट आहेत आणि बरेचशा पालक आपल्या मुलांना सुद्धा मोबाईल तसे स्मार्टफोन घेऊन देतात की जेणेकरून त्यांना अभ्यासात मदत व्हावी, काही त्याच्याशी कॉन्टॅक्ट राहावा किंवा आपण बाहेर गेलो त्यांच्याशी संपर्क साधता यावा या हेतूने पालक देतात. मात्र आपला विद्यार्थी, आपला मुलगा किंवा मुलगी त्या स्मार्टफोनमध्ये काय बघतं याकडे सुद्धा पालकांचं लक्ष पाहिजे की कुठल्या चुकीच्या साईट तो बघत नाही ना, हां, कुठल्या चुकीच्या गोष्टी काही बघत नाही ना, किंवा चुकीच्या संगतीमध्ये तो अडकला नाही ना, या गोष्टींकडे पण पालकांचं लक्ष पाहिजे. त्याचं इंस्टाग्राम अकाउंट आहे का, फेसबुक आहे का, किंवा इतर काही त्याचं ऑनलाईन सोशल मीडियावर अकाउंट उघडलं गेलेलं आहे का, आणि त्याच्यावर तो काय करतो, कोणाशी चॅटिंग करतो, या गोष्टीकडे पण लक्ष पाहिजे. त्याचबरोबर आपला मुलगा कुठल्या वाईट संगतीत अडकलेला नाही ना, कुठल्या व्यसनांमध्ये गुरफटलेला नाही ना, या पण गोष्टींकडे पालकांचं बारीक लक्ष पाहिजे, जेणेकरून हे जे बालकांविषयीचे जे गुन्हे आहेत ते काही प्रमाणात याच्यामध्ये याला पायबंद घातला जाऊ शकतो. कारण की आत्ता 18 वर्षाच्या खालील बालकांचे गुन्हेगारीमध्ये जे शिरण्याचे प्रमाण आहे ते चिंताजनक आहे. की कायदा आपल्याला सांगतो की 18 वर्षाच्या खाली जो आहे तो बालक आहे, त्याच्यावरची जी केस आहे ती बाल न्यायालयात चालते. तर याचाच गैरफायदा घेऊन सुद्धा काही गुन्हेगारी कृत्य बालकांकडनं करून घेतात गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक. तर या पण गोष्टींकडे पालकांचं लक्ष पाहिजे की आपला मुलगा अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांमध्ये नाही ना जात, तो अशा टोळक्यांमध्ये फिरत नाही ना, त्या पण गोष्टीकडे आपल्या पालकांचं लक्ष पाहिजे. दुसरं म्हणजे एक करिअरच्या दृष्टीने जसं मॅडमनी सांगितलं की मुलींनी स्वावलंबी व्हायलाच पाहिजे, तेव्हा तुमच्या शब्दाला किंमत राहील, तर हे 100% खरं आहे. आजचं मुलींनी स्वावलंबी व्हावं, आपल्या पायावर उभं राहावं, ही आजच्या काळाची गरज आहे. आजचं जे मुलांचं वय आहे आता 12-14 वर्षाच्या मुलींना समजायला लागलेलं आहे सगळं. त्यामुळे काय होतंय की लहान वयामध्येच अशा प्रेम प्रकरणांमध्ये गुंतून जाणं, अभ्यासाकडे दुर्लक्ष करणं, ह्याच्यातनं मग काय होतं की ते मुलगा मुलगी अल्पवयीन असतानाच पळून जाणं की लग्न करण्याच्या हेतूने, आणि ह्याच्या मागे काहीतरी मग त्यांनी कुठे पिक्चर बघितलेला असतो किंवा काय ते गाणे ऐकलेली असतात आणि त्यांच्याच त्या डोक्यामध्ये असतं. तर जसं तुम्ही ते पिक्चर बघता ते जग खरं नाही मुलांनो, ते आपलं आभासी जग आहे आणि ते पिक्चरमधल्या गोष्टी आपल्या आयुष्यात कधीच घडत नाही. जसं पिक्चरमध्ये दाखवतात, तुम्ही सैराट पिक्चर बघितला का? सगळ्यांनी बघितला? तर ते सैराट फक्त पिक्चरमध्येच घडतं, लक्षात घ्या. तो सैराट जो आहे तो फक्त पिक्चरमध्येच घडतो. जसं सैराटमध्ये दाखवलं, त्या जो परश्या असतो त्याची शाळा असते, ते चांगले शाळा 78 त्याला मार्क असतात चांगले, 78% मार्क. ती मुलगी सुद्धा असते आर्ची. नंतर मग ते काय प्रेम प्रकरण ऐकतात, पळून जातात, लग्न करतात, कुठेतरी तो गॅरेजमध्ये काम करतो, ती पण कुठे कंपनीत काम करते, बरोबर. पण असं हे खऱ्या आयुष्यामध्ये होत नाही, लक्षात घ्या. असे कितीतरी प्रकरणं आहेत, मुलगा मुलगी लहान असताना पळून गेले किंवा 18 वर्षाच्या खाली असताना पळून गेले. पळून गेल्यानंतर त्यांना काही 1-2 वर्षामध्येच आयुष्य काय असतं, संसार काय असतं याचे चटके लागायला लागतात. मग ते प्रेमाचं भूत असतं ते सगळं उतरून जातं. तो मुलगा काहीतरी विचित्र वागायला लागतो, मुलगी विचित्र वागायला लागते, त्या मुलीला कळतं की आपली काही चूक झाली, त्या मुलाला कळतं की आपली चूक झाली म्हणून. त्यामुळे जे आपलं वय आहे ते करिअर करायचं वय आहे. 18 वर्ष 20 वर्ष आपलं करिअर करायचं वय आहे. या वयामध्ये इतर गोष्टींमध्ये बिलकुल पडायचं नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले आई वडील ते आपल्या नेहमी डोळ्यासमोर ठेवायचे. आपल्या आई वडिलांची प्रतारणा बिलकुल करायची नाही मित्रांनो, कारण की आपले आई वडील जे असतात ते आपल्यासाठी रक्ताचं पाणी करत असतात. आपण ग्रामीण भागातले मुलं आहोत, आपल्यासाठी तुम्ही बघत असता आपले आई वडील किती काम करतात सकाळपासून. आपली आई घर सांभाळत असते, शेतात काम करत असते, वडील कष्ट करत असतात. आपला आई वडील 6,000 रुपये कमवो का 60,000 रुपये कमवो, त्यांच्या सगळ्यांची एकच इच्छा असते, आपल्या मुलांना चांगलं 2 वेळेचं खायला मिळावं, चांगलं शिक्षण घ्यावं, त्यांनी आपलं आयुष्यामध्ये नाव कमवावं. तुम्ही असं करणार का आपल्या आई वडिलांना फसवून? अभ्यासाकडे लक्ष द्याल ना? कारण की जर तुम्ही अभ्यासाकडे लक्ष दिलं तरच तुमचं करिअर बनेल याच्या पुढे आणि तुम्हाला चांगली नोकरी लागेल, तुम्ही चांगला उद्योग करू शकता. त्यामुळे आपले आई वडील जे सांगतात त्याच्याकडे अतिशय लक्ष द्यायचं आहे. आपले आई वडील आपल्याला आपल्या भल्यासाठीच ओरडत असतात. त्यामुळे असं कोणी समजू नका की आपले आई वडील आपल्याला मारतात किंवा प्रसंगी रागवतात. तर जे काही असतं ते आपल्या मुलाच्या मुलीच्या भल्यासाठीच असतं. त्यामुळे आपल्या आई वडिलांना कधी फसवू नका, हे माझं नेहमी तुम्ही लक्षात घ्या. दुसरं, तुमचं जे करिअर विषयी बोललो मी की मुलींसाठी एक सांगतो, मुलींसाठीचा एक मुद्दा घेतो मी फक्त महत्त्वाचा. मॅडमनी जसं सांगितलं आपल्याला की मुलींचं करिअर का महत्त्वाचं आहे, कारण की तुम्ही बघता की आपल्या जी आपली समाज व्यवस्था आहे ती पुरुषप्रधान व्यवस्था आहे. त्याच्यामध्ये काय आहे की जे सगळे निर्णय असतात महत्त्वाचे ते आपले पुरुष घेत असतात. त्याच्यामध्ये स्त्रीला स्थान का नाही आहे याचा विचार कुठल्या मुलींनी केला का?
त्याला कारण एकच आहे की त्या मुलीला आर्थिक स्वातंत्र्य नाही किंवा आर्थिक स्वावलंबी ती नाहीये मुलगी. आर्थिक स्वावलंबत्व तुम्हाला आलं की तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहिलात, तुम्ही स्वतः पैसे कमवलात तर 100% तुमच्या शब्दाला किंमत येणार आहे. जर तुम्ही स्वतः शिक्षित नसाल, तुम्हाला काही ज्ञान नसेल किंवा तुमची आर्थिक पायावर तुम्ही उभे नसाल तर तुम्हाला त्या घरामध्ये शक्यतो तुमच्या शब्दाला काही स्थान नसतं. तर असं हे चित्र यापूर्वी दिसत होतं, मात्र आता हे चित्र बदलतंय की आपल्या आपल्या सगळ्या माहिती आपल्या मुली शिकतायत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पुढे जात आहेत. तर याचप्रमाणे ह्या सगळ्या ज्या पुढे गेलेल्या आपल्या स्त्रिया आहेत त्यांचा आदर्श तुम्ही घेतला पाहिजे. आजकाल ज्या स्त्रिया आहेत त्या सगळ्याच क्षेत्रामध्ये आपण पुढे गेलेल्या दिसून येतात आपल्याला. डॉक्टर असो, शास्त्रज्ञ असो किंवा पॉलिटिक्स असो, हां, किंवा आपल्या शिक्षण क्षेत्र असो, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रिया या अग्रगणी आहेत. त्या अग्रगणी का आहेत? कारण की त्यांच्यामध्ये ती क्षमता होती आणि त्या क्षमतेमध्ये त्यांनी न्याय देऊन त्यांनी त्या क्षेत्रामध्ये चांगला अभ्यास करून त्या पुढे गेलेल्या आहेत. त्यामुळेच त्यांच्या शब्दाला आज किंमत आहे आणि त्यांना आज मान आहे. असाच मान सन्मान आपण सगळ्या आपल्या मुलींना शिक्षण घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये पुढे गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्या जे पुढचं आयुष्य आहे ते अतिशय आपल्याला सुकर जाईल. तर आता पुढचे तुला या आपल्या संरक्षणाच्या दृष्टीने आपल्याला काही महत्त्वाच्या मी गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त एक आपल्या पोलिसांची 112 डायल 112 म्हणून एक नंबर असतो. तुम्ही ऐकलं का कोणी मुलांनी? डायल 112 म्हणून एक नंबर आहे. तर ह्या नंबरवर तुम्ही कॉल केला तर तो नंबर जातो पोलीस स्टेशनला. त्याच्यामध्ये त्या जवळचं पोलीस स्टेशन जे असेल तर तिथे लगेच तो कॉल जातो आणि ते पोलिसांची गाडी त्या जागेवर येते. तर तुम्हाला काय वाटलं की एखाद्या ठिकाणी काहीतरी असं आहे, आपल्या घरासमोर असा प्रकार घडतो, लगेच आपण आपल्या पालकांना सांगायचं, आपल्या जवळपासच्या व्यक्तींना सांगायचं की डायल 112ला कॉल करा. कराल ना याच्या पुढे? तुम्हाला काय वाटलं समजा की एखादा मारामारी होते, भांडण होतंय किंवा एखाद्या मुलीची कोण छेड काढतंय किंवा एखादी मुलं बिनकामाची आपल्या शाळेसमोर फिरताय, तुम्ही कोणाला कॉल करायचा आहे? 112. तुमच्याकडे मोबाईल नसेल तर काय करायचं? शिक्षकांना सांगायचं हां की असा असं असं सर घडतंय म्हणून 112ला कॉल करा. तर कराल ना याच्या पुढे? तर ठीक आहे. आता एवढं आपल्या पुढचं जे आहे आपल्या akole पोलीस स्टेशनचे बोरसे साहेब आहेत, ते आपल्याला काही विद्यार्थी संरक्षण समिती याच्या दृष्टीने आपल्याला काही 2-3 मुद्दे आपल्याला सांगतील, तर ते आपण फक्त एक ऐकून घ्या आणि त्यानंतर मग आपण हा कार्यक्रम रॅपअप करू. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.